परिश्रम केल्यानंतर यश मिळते, यश मिळाल्यावर आनंद मिळतो. परिश्रम तर सगळेच करतात, परंतु यश हे त्यांनाच मिळते जे कठोर परिश्रम करतात. आपण हे यश संपादन केल्याबद्दल आपलं हार्दिक अभिनंदन. आज नाशिक जिल्हा कांदा बटाटा उत्पादक सहकारी संघ पंचवार्षिक निवडणूक चेअरमन व्हाईस चेअरमन निवडणूक पार पडली. या पंचवार्षिक निवडणुकीत चेअरमनपदी रमेशचंद्र घुगे, व्हाईस चेअरमनपदी चांदवड तालुका शिवसेना शिंदेगट विकास बुजाडे यांची बिनविरोध निवड झाली. सदर ही निवड संस्थेचे ज्येष्ठ संचालक राजारामजी धनवटे, चंद्रकांत कुशिरे, निवृत्तीबाबा महाले आणि इतर संचालक यांच्या उपस्थितीत बिनविरोध पार पडली. याप्रसंगी शांताराम माळोदे, संचालक तालुका संघ, भागवत जाधव, संचालक मार्केट कमिटी चांदवड, किसनराव घोरपडे, अंबादास खाडे, सुभाष काकड, माणिक बोडके, अजय गवळी, राजेंद्र निरगुडे, हिरामन कातकडे, चंद्रकांत कातकडे, निवृत्ती घुले, साहेबराव काकड आणि व्यवस्थापक हेमंत गोसावी, सदर निवडणूक निर्णय अधिकारी तथा सहाय्यक निबंधक मनीषा खैरनार यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. तसेच सदर चेअरमन, व्हाईस चेअरमन आणि संचालकांचे पालकमंत्री दादा भुसे यांनी अभिनंदन केले. याबाबत अधिक माहिती नाशिक लोकशाही वृत्तवाहिनीशी बोलताना नवनिर्वाचित चेअरमन रमेशचंद्र घुगे आणि सदस्य यांनी दिली.
नाशिक जिल्हा कांदा बटाटा उत्पादक सहकारी संघाच्या चेअरमनपदी माझी बिनविरोध निवड झाली. त्याबद्दल मी तुमच्या सर्व संचालकांचे, सभासदांचे, आलेल्या सर्वांचे मी आभार मानतो आणि त्यांना धन्यवाद देतो. जबाबदारी दिली हा मी मोठेपणा नाही समजत, हे एक आव्हान आहे. आणि ह्या माझ्या चेअरमनशिपच्या काळामध्ये सर्व संचालकांना बरोबर घेऊन या संस्थेची प्रगती करणं हे माझं मुख्य उद्दिष्ट आहे. सध्या या संस्थेचे खत वितरण आणि बियाणे वितरण जिल्ह्यात काम चालू आहे. भविष्यामध्ये पुन्हा एकदा हे कांदा एक्सपोर्टचे किंवा कांदा सरकारी कांद्याचे खरेदी करून सरकारला वितरण करण्याची एजन्सी घेऊन तो एक धंदा आमच्या मनात आहे. दुसरं, आणि ह्या संस्थेमार्फत खतं आणि बियाण्याव्यतिरिक्तही अजून आपण शेतीशी निगडीत कुठला तरी व्यवसाय करण्याचे प्रयत्न करणार आहे. प्रयत्न करण्यापेक्षा निश्चित चालू करणार आहे. आज इथे या संस्थेची 2 एकर जागा आमची इथं आहे, त्याच्यात काही बिल्डिंग आहे, काही खाली जागा आहे, ती सर्व सरकारी नियमांनी सहकार खात्याची परवानगी घेऊन ती डेव्हलप करायची आहे. त्याच्यातून आलेल्या उत्पन्नात इतर उद्योगधंदे चालू करण्याचा आमचा मानस आहे आणि मी त्या सर्व संचालकांना घेऊन ते निश्चितच मार्गी लावील अशी मला आशा आहे.
नाशिक जिल्हा कांदा बटाटा संघाच्या या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये 18 तारखेला माघारीच्या दिवशी मनाचा मोठेपणा ठेवून सभासदांनी माघार, काही लोकांनी माघार घेऊन संघाची निवडणूक बिनविरोध केली. आज चेअरमन, व्हाईस चेअरमन यांच्या निवडणुकीच्या वेळी खेळीमेळीच्या वातावरणामध्ये ज्येष्ठ संचालक राजाराम अण्णाजी धनवटे, महाले मामा व इतर सर्व संचालकांनी अगदी खेळीमेळीच्या वातावरणामध्ये या निवडणुकीमध्ये रमेशचंद्रजी घुगे यांना चेअरमन आणि विकास भुजाडे यांना व्हाईस चेअरमन एकमताने त्यांची निवड केली. या दोन्ही चेअरमन आणि व्हाईस चेअरमनना सर्व संचालक, सभासद, हितचिंतक यांच्या वतीनं हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. संघाच्या प्रगतीमध्ये यांच्याकडून नक्कीच भर पडेल याची अपेक्षा बाळगतो. त्याचबरोबर या निवडणुकीमध्ये आणि या संघाच्या कारभारामध्ये माननीय नामदार पालकमंत्री भुसेसाहेब यांनी आम्हाला सहकार्य केलं, यापुढे ते सहकार्य करत राहतील अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि यांना पुन्हा एकदा नवीन वर्षामध्ये त्यांचा कारभार करण्यासाठी आम्ही सर्व संचालक मंडळ त्यांच्याबरोबर राहू अशी ग्वाही देतो.
वृत्तसंकलन विभाग, नाशिक लोकशाही न्यूज, नाशिक.